नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करत आहोत हे बटाट्याचे वेफर्स. अगदी करायला सोपे, तुम्ही एकटी जरी असाल तरी भरपूर प्रमाणामध्ये सहजपणे करू शकता. तर आज आपण 6 किलो प्रमाणामध्ये हे बटाट्याचे वेफर्स करणार आहोत. अजिबात तेलकट न होणारे पांढरे शुभ्र हिथं आपले हे बटाट्याचे वेफर्स तयार झालेत. लवकरच उन्हाळा सुरू होत आहे. यावर्षी ह्या उन्हाळ्याला ह्या टिप्स वापरून हे बटाट्याचे वेफर्स तुम्ही सुद्धा करून बघा. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, आता बाजारामध्ये ना छान अशी बटाटे यायला लागलीत. आता नवीन बटाटा आहे बघा, ह्याची साल पातळ असते, तर हाच आपल्याला बटाटा घ्यायचा आहे वेफर्स करण्यासाठी. हा बटाटा छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे.
तर बटाट्याचं वजन सांगायला गेलं तर बटाटे इथं 6 किलो इतके घेतलेले आहेत. बटाटे जरी जास्त दिसत असली तरीसुद्धा ह्याचे जे वेफर्स आहेत ना ते सुकल्यानंतर कमी होतात,
म्हणून बटाटा आपल्याला जास्तीत जास्त वापरायचा आहे. आता बटाटा बघा, असा कठीण जेवढा असेल तेवढा आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. वेफर्ससाठी ना नरम बटाटा बिलकुल सुद्धा घ्यायचा नाही आणि बटाटे ना अशी मोठी मोठी घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याचे वेफर्ससुद्धा ना छान मोठे मोठे असे होतात. आता ना आपल्याला ह्या बटाट्याच्या वरची सालं काढून घ्यायचे आहेत. जसजशी आपली बटाट्याच्या वरची सालं काढू ना तस तसा हा बटाटा आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजेच की तो लाल होत नाही. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहायला भेटतील. बघा, काही जणांचे आठवड्यातून 1 किंवा 2 वार तरी उपवास असतात, शिवाय नवरात्रीमध्ये सुद्धा उपवास असतात. मग अशा वेळेस काय खावं समजत नाही, पण तुम्ही जर असे एकदा वेफर्स हे बनवलात तर अगदी वर्षभर खराब होत नाहीत. आता बघा, बटाट्याचे जसजसे सालं काढू तस तसे हा बटाटा आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजेच आपला बटाटा हा काळसर होणार नाही. आता आपण बटाट्याचे चिप्स कसे करायचे ते पाहूयात. इथं बघा, परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि बटाट्याचे चिप्स करायची अशी मशीन भेटते तुम्हाला सहजपणे मार्केटमध्ये. आता इथं बघा, बटाटा सोलून घेत आहे. इथं आपला बटाटा आहे आणि इथं मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण आपण बटाट्याचे चिप्स जस जसे काढू ना तस तसे आपण ह्या टोपामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपले हे चिप्ससुद्धा लाल किंवा काळे होणार नाहीत. आता बटाट्याचा चिप्स बघा, असा उभा न धरता बटाटा असा आडवा धरायचा, म्हणजे मोठे मोठे बटाट्याचे चिप्स पडतात. बघा, इथं सहजपणे हे चिप्स आपले पडले जातात. हे चिप्स ना असे परातीमध्ये पाणी घेऊन किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी घेऊनच पाडायचे आहेत, नाहीतर लगेच हा बटाटा आपला लालसर किंवा काळसर असा होतो. मुलांना बघा संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटरपटर खायचं असतं आणि त्यातल्या त्यात सांगायला गेलं तर मुलांना वेफर्स हे खूपच आवडतात. पण तुम्ही एकदा हे वेफर्स केला ना तर अगदी वर्षभर मुलांना हवेत त्या वेळेमध्ये हे मुलं तळून खाऊ शकतात आणि घरी केल्यामुळे ते खायलासुद्धा खूप छान अप्रतिम लागतात किंवा मोठी माणसंसुद्धा उपवास करत असतील ते सुद्धा हे खाऊ शकतात. आता उपवासाचे जर पापड रेसिपी तुम्हाला हवी असेल तर ह्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जरासुद्धा साबुदाणा न भिजत घालता साबुदाणा आणि बटाट्याचे पापड केलेत, ह्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही बिनधास्तपणे हे पापड करू शकता, खूप छान प्रकारे होतात.
त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जसे की सांडगे, उडदाचे पापड अगदी सोप्या सोपे जे की एकटे माणूससुद्धा कसे करेल ह्याच्यासुद्धा तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती वाळवणाचे व्हिडिओ रोज अपलोड होत आहेत, पाहायला विसरू नका. आता बघा परातीमध्ये चिप्स छान असे पाडून घेतले आणि नंतर टोपामध्ये पाणी घेतलं होतं बघा, त्याच्यामध्ये हे चिप्स आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता आपण टोपामधले जे चिप्स आहेत ना ते आणखीन 2 वेळा धुवून घेणार आहोत. म्हणजे बटाट्यामध्ये जे स्टार्चचं प्रमाण असतं ते पूर्णपणे कमी होतं, बटाटासुद्धा आपला पांढरा शुभ्र होतो आणि वेफरसुद्धा छान कुरकुरीत असे होतात. आता बघा बाकीच्या बटाट्याचे चिप्स करून घेतलेत आणि जसजसे हे बटाट्याचे चिप्स झाले तसतसे ह्या मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेतले. आता आपण एका पाण्यामध्ये तर हे बटाट्याचे चिप्स धुवून घेतले, आणखीन आपल्याला हे 2 पाण्यातनं हे बटाट्याचे चिप्स धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं बघा मोठी माझ्याकडे चाळण आहे, त्याच्यामध्ये धुतलेले हे अगोदरचे बटाट्याचे चिप्स आहेत ना ते टाकून घेत आहे. म्हणजेच की ह्याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निथळेल. आणखीन 1 ते 2 पाण्यातनं हे बटाट्याचे चिप्स धुवून घेणार आहे. आता इथं बघा मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला ही तुरटी घालायची आहे. तर तुरटी फक्त 1 चमच इतकीच घातलेली आहे. तुरटी जी आहे ना ती फोडून घेतले आणि पाण्यामध्ये टाकून आपल्याला जरा ना असा हात फिरून घ्यायचा आहे, म्हणजे ते पाण्यामध्ये सगळीकडे मिसळून जाते. तुरटी घातल्यामुळे ना आपले बटाट्याचे वेफर्स आहेत ते पांढरे शुभ्र होतात. किंवा तुम्ही ह्याच्या ठिकाणी ना एक लिंबाचा रस वापरला तरीसुद्धा चालेल. तुरटी तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे 10 ते 20 रुपयाला मिळून जाईल. आता बघा जसजसे बटाट्याचे चिप्स धुतले जातील तसतसे हे आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये म्हणजेच की तुरटी घातलेल्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. आता पाणी कमी पडलं म्हणून इथं आणखीन थोडंसं पाणी वरून घालत आहे, म्हणजे बटाट्याचे जे चिप्स आहेत त्याच्यावरती आपलं पाणी आलं पाहिजे इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे, नाहीतर वरचे बटाट्याचे चिप्स आहेत ते काळे पडले जातील. आता याच्यावरती झाकण ठेवूयात. ही सगळी प्रोसेस आपल्याला संध्याकाळी करून घ्यायची आहेत. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळी पाहत आहोत. हे बटाटे रात्रभर छान असे भिजले गेलेत. बघा इथं चिप्स आपले मस्त पांढरे शुभ्र असे आहेत. आता आपण हे चिप्स शिजवून घेणार आहोत. संध्याकाळीच ही सगळी पूर्वतयारी करायची, म्हणजे सकाळी का नाही बटाट्याचे चिप्स शिजवून डायरेक्ट आपल्याला सकाळ सकाळी उन्हामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे दिवसभर उन्हामध्ये छान असे हे चिप्स आपले वाळले जातात. आता बघा इथं मोठ्या चाळणीमध्ये काढत आहे, जेणेकरून ह्याच्यातलं पाणी जे आहे ते निघून जाईल म्हणून. आता इथं जेवढे टोपामध्ये मावतील तेवढे मी इथं चिप्स अर्धे घेतलेत आणि बाकीच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता चला आपण गॅसकडे. गॅसवरती बघा अगोदरच पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाणी कमी किंवा अधिक झालं तरी काहीच प्रश्न येत नाही. कमी पाणी झालं तर आपल्याला थोडे थोडे वेपर्स घालून शिजवावे लागतील. पाणी जास्त झालं तर एकाच वेळेस भरपूर आपण वेपर्स टाकून शिजवून घेऊ शकतो. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. तर साधारण मोठे चमचे 3 इतके मीठ घातलेलं आहे आणि झाकण ठेवलं आणि आपल्याला पाण्याला उकळी वगैरे येऊ द्यायची नाही. तर आपलं पाणी गरम झालं, पाण्यातनं छान अशी वाफ निघायला लागली की आपण थोडे थोडे करून चिप्स घालून घेणार आहोत. तर बघा 2 वेळेस मी थोडे थोडे चिप्स घातलेले आहेत, म्हणजे पाणी भरपूर ठेवल्यामुळे एका वेळेस भरपूर ह्याच्यामध्ये चिप्स बसले जातात. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात एक 5 ते 6 मिनिटासाठी. आता बघा आपल्याला हे बटाट्याचे चिप्स जास्त ओव्हर शिजवूनसुद्धा घ्यायचे नाही. हे बटाट्याचे चिप्स ना आपल्याला फक्त 80% इतकाच शिजवून घ्यायचा आहे. आता बघा एक चिप्स काढून घ्यायचा आणि असं फाडतोय का बघायचा, जास्त आपल्याला ह्याच्यापेक्षा शिजवायचा नाही, फक्त असं आपल्याला तोडून बघायचा. तर तो तुटला जातोय. तर आपल्या इथं बरोबर असे हे बटाट्याचे चिप्स शिजलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवायचे नाहीत, नाही तर बटाट्याचे चिप्स मोडले जातात, म्हणजे जास्त तुकडे होतात.
आता आपल्याला हे चिप्स बघा बाहेर काढायचे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात एक 5 ते 6 मिनिटासाठी. आता बघा आपल्याला हे बटाट्याचे चिप्स जास्त ओव्हर शिजवून सुद्धा घ्यायचे नाही. हे बटाट्याचे चिप्स ना आपल्याला फक्त 80% इतकाच शिजवून घ्यायचा आहे. आता बघा एक चिप्स काढून घ्यायचा आणि असं फाडतोय का बघायचा, जास्त आपल्याला ह्याच्यापेक्षा शिजवायचा नाही, फक्त असं आपल्याला तोडून बघायचा. तर तो तुटला जातोय तर आपल्या इथं बरोबर असे हे बटाट्याचे चिप्स शिजलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवायचे नाहीत, नाहीतर बटाट्याचे चिप्स मोडले जातात, म्हणजे जास्त तुकडे होतात. आता आपल्याला हे चिप्स बघा बाहेर काढायचे आहेत. तर एक मोठा झारा घ्यायचा आणि त्यांनी पाणी निथळून अशा प्रकारे हे चिप्स आपण बाहेर काढणार आहोत. आता इथं मोठं मी पातेलं पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, त्याच्यासाठी एका वेळेस ना भरपूर असे चिप्स बसलेले आहेत आणि एका वेळेस भरपूर असे चिप्स हे आपले शिजून निघालेत. तुम्ही छोट्या पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलात तर एका वेळेस तुम्हाला थोडे थोडे चिप्स घालून हे शिजवावे लागतील. आता बघा अगोदरचे चिप्स काढून घेतल्यानंतर बाकीचे जे आपले राहिलेले चिप्स होते ना ते सुद्धा असेच घालून घ्यायचे आहेत. खाली आपण दाबून घेऊयात. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही, कारण हे अगोदरचे चिप्स जे शिजवलेले आहेत ते मी सुकायला घालत आहे. सुकत घालून येऊसपर्यंत जे आपले नंतरचे चिप्स घातले ते जास्त शिजतील ना, म्हणून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. आता चिप्स बघा कडकडीत उन्हामध्येच हे सुकत घालायचे आहेत. तुम्ही सावलीत जर हे चिप्स सुकायला लावलात तर हे जे वेपर्स आहेत ते आपले लाल होतात किंवा काळसर होऊ शकतात, सफेद होत नाहीत. आणि वेपर्स बघा असे जरा लांब लांबपणे आपल्याला सुकत घालायचे जेणेकरून ते एकमेकांना चिटकले जाणार नाहीत. बघा इथं कडकडीत उन्हामध्ये हे एवढे सारे सगळे चिप्स ना सुकत लावलेले आहेत. आता आपण हे दिवसभर छान कडकडीत उन्हामध्ये सुकून घेणार आहोत. जरी तुम्हाला वाटले की ही वेपर्स छान असे सुकले नाहीत तर तुम्ही आणखीन दुसऱ्या दिवशी हे वेपर्स सुकून घेऊ शकता. आता बघा 6 किलो प्रमाणामध्ये हे आपले इतके वेपर्स झालेले आहेत, सगळे छान असे सुकलेले आहेत. बघा पांढरे शुभ्र इथं आपले हे वेपर्स तयार झालेले आहेत. आणि आपला हा वेपर्स आहे ना छान असं तोडून बघायचा, तो लगेच तुटला गेला की समजायचं हे छान असे सुकले गेलेले आहेत. आपण तुरटी वापरल्यामुळे ना हे पांढरे शुभ्र असे आपले हे वेपर्स तयार होतात. आता तुम्ही वरून तर बघितलात हे वेपर्स, आपण तळूनसुद्धा पाहणार आहोत की हे कितपत फुलतात. तर आज बघा मी एकटीने हे 6 किलोचे वेपर्स म्हणजेच की कोणाची मदत न घेता केलेले आहेत. तुम्ही सुद्धा एकटी सहजपणे हे वेपर्स करू शकता. बघा छान खळखळ आवाज येऊन जायला लागलात, म्हणजेच की आपले वेपर्स हे छान सुकले गेलेले आहेत. आता इथं काही वेपर्स घेतले ते आपण थोडेसे तळून पाहणार आहोत. तेल आपलं मध्यम गरम असावं, जास्त कडकडीत गरम नसावं, नाहीतर ना आपले वेपर्स जरा जास्तच लाल होतात. बघा तेलात टाकल्यानंतर वेपर्स आपले किती फुलले जातात, म्हणजे 3 ते 4 टाकले तरीसुद्धा कढईभर इथं आपले वेपर्स फुलून वर येतात आणि छान पांढरे शुभ्र होतात. पण जरा इथं मी लालसर करत आहे, कारण आम्हाला जरा हे असे लालसर वेपर्स खायला आवडतात म्हणून. बघा तुम्ही जरी पहिल्यांदा वेपर्स करायला घेतला तरीसुद्धा अजिबात न बिघडणारे हे वेपर्स तुमचे तयार होतात. म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून तुम्हीसुद्धा असे छान कढईभर फुलणारे वेपर्स करू शकता. अगदी मुलांना अदल्यामधल्या वेळेस खाण्याला देण्यासाठी असो किंवा उपवासामध्ये खाण्यासाठी असो.
एकदम मस्त असे आपले घरच्या घरी स्वस्तात मस्त हे आपले वेफर्स तयार होतात. आता बघा, तुम्हाला एक एक वेफरसुद्धा तळून दाखवला की तो कितपत फुलला गेलेला आहे. वेफरसाठी आपण जेवढं मीठ वापरलं होतं ते प्रमाण अगदी बरोबर आहे. म्हणजे कुठलाही वाळवणाचा पदार्थ करत असल्यामुळे जरा मिठाचं प्रमाण हे कमी करायचं, कारण सुकल्यानंतर त्याचे जे प्रमाण आहे ते कमी होतं, मग आपला पदार्थ खारट होण्याचे चान्सेस असतात, म्हणून मीठ हे बेतानंच वापरायचं. आता वेफरचा आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. खरंच माझ्या सांगण्यावरनं थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपले व्हिडिओ करून पाहतील नाही का. हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.